गावरान गावरानच आहे की?
हा गावरान.
गावरान भेंडराचं झाड मित्रांनो. आणि झाड लावले कोण माहिती आहे का?
हा बोला.
यांनी लावले बघा.
बोला बोला.
गावरान भेंडर मी आतापर्यंत बघायला नव्हतो झाडं. माझ्यापेक्षा बघा 2 पटीनं उंच आहेत. काही 8 फूट 9 फूट 10 फूट एवढी उंच आहे त्या झाडावरची. कुठून आणलं होतं बी?
हे घरचं घरचं होतं लय टाकाल तो फवारण्याने गेल्यात.
हं, असं पूर्ण राणा दिसले की इथून तिथून भेंडरच भेंडर दिसले आहेत.
हे तर कुठं पातळ कुठं राहिलं ते राहिलं या पास फवारा करण्यामध्ये.
तुरीच्या वळ्यात राहिल्या, तुरीच्या वळीत.
हो, या तुरीच्या रानामध्ये सगळीकडे भेंडर टाकल्यात बघा ह्यांनी.
हां
गावरान भेंडर हे बघा, अशी भेंडर हे बघा, ही गावरान भेंडर आहे बघ.
हे पहा. बोल की. कुठं? हा येऊ राहिला.
तुम्हीच करता का शेती?
हा ह्यानेच करतात.
हां
हो, नंबर एक आले की तूर तुमची?
नंबर एक आल्या फक्त जरा गेली.
तू आहे काय वरून असं
हो, काय गेले काय आले.
असं अरे घरीच काय काय किती निघू.
भेंडरा विकताव का घरीच? हो
आता बघ ना अजून निघू तुम्ही आलो.
हां हां. गावरान भेंडी केल्या त्याने हो का तुरीमध्ये.
भेंडी म्हणजे फायदे कशाचे
इथून तिथून तुम्हाला भेंडराचे दिसते असेल झाड. हो का, हो का, ही एक आहे, हो का, इथे एक आहे, पलीकडे एक आहे.
खायला आमचं
हो का, हे उंच उंच दिसलेले सगळे भेंडराचे झाड आहेत. हो का, मार्केटमध्ये गावरान भेंडी येणार हो विकायला.
है अख्ख्या गावामध्ये.
अख्ख्या गावात नाही, आमच्या कारभाराच्या शेतात आहे.
ह
सांगा तुम्ही नाव सांगा पूर्ण, बोला जरा. पहिले काहीच डायलॉग नाही.
हे ना हो.
गेले ते डायलॉग, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी.
हां ते गेलं सगळं.
हा
येतो पुन्हा एकदा येतो, चांगला व्हिडिओ बनवतो.
नेक्स्ट
त्यांचं मूड नाही सध्या.
नाही मला बोलायचं नाही हो, दाखवा हो का.
बोलाय ना झालं जरा प्यारा झालं.
हा हा हां, बरोबर आहे. मग ती अडचण इथेच.
लोक बडे तुमच्या मोबाईलला जी
हां
जाता मग मामा.
हां झालं.
मामाची तर येऊन 2-4 भेंडर खायला मिळाले गावरान. कुठं गावरान भेंडर मिळाले हो काय बी नाही. मार्केटला जावा, कुठे बी जावा, गावरान भेंडर तुम्हाला मिळणारच.
बंद झालेले आहे.
10 फूट 9 फूट उंचायला ती झाडं, एवढी हाईट आहे त्या गावरान भेंडराची काटेरी. तो का तोडून आणला हो, आम्ही तोडला, तुम्हाला दाखवतो थोडे.
मोबाईल
हो का, हे असं असते गावरान भेंडर.
मोबाईल
याला काटे काटे असतात नुसते काटे काटे. हे बघा, याला म्हणतात गावरान भेंडर.
तुझ्या पैसे आहे का बोले मोबाईल? हे नाही काय
इकडे आहे.
खायला तर लय चविष्ट बरं का. मार्केटला यायची भेंडी कुठली राहते ती?
गाव ते सरकारी भेंडरी आहे ह्याचं भरत भारी होते, भरत भरत छान भरत नंबर एक.
भरीत भरीत.
आता भोला भरत खाणार हा का तिना.
<laughs> बोला.
पिशवी भरून घे बोल.
आम्ही सगळे आलो.